नमस्कार. संपूर्ण अधिकारी वर्ग, मान्य कलेक्टर महोदय, तहसीलदार महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय महसूल मंत्री, माननीय कृषी मंत्री, सोबतच या आपत्ती व्यवस्थापन संदर्भात असलेल्या सर्व अधिकारी वर्गांना
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. आर्णी-केळापूर मतदारसंघातील पूरग्रस्त भागाची आमदार राजू तोडसाम यांनी केली पाहणी. आर्णी-केळापूर विधानसभा मतदारसंघातील पारवा सर्कलमध्ये असलेल्या संगम, सावंगी, वघरा, टाकळी, मंगी, सगदा आणि भीमकुंड या गावांना पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे मोठा फटका बसला आहे. अनेक शेती आणि घरामध्ये पाणी शिरले असून यामुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. ही माहिती मिळताच स्थानिक आमदार राजू तोडसाम यांनी कोणताही विलंब न करता स्वतः घटनास्थळी धाव घेतली. पाणी आणि चिखलात पाय रुतत असतानाही आमदार तोडसाम यांनी शेतीत जाऊन परिस्थितीची पाहणी केली. ज्या शेतात पोहोचणे शक्य नव्हते, तिथे त्यांनी स्वतःची जीवाची पर्वा न करता होडीने प्रवास करून पूरग्रस्त भागाची पाहणी केली. पाहणी दरम्यान त्यांनी तात्काळ प्रशासनाला फोन करून नुकसानीचे पंचनामे करण्याचे आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत पोहोचवण्याचे निर्देश दिले. यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी संवाद साधत त्यांना धीर दिला. नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत आजपर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधी अशा ठिकाणी परिस्थितीत येऊन मदत केली नसल्याचे सांगितले. आमदार तोडसाम यांनी संवेदनशील भूमिकेमुळे आणि प्रत्यक्ष मदतीमुळे स्थानिक नागरिक भावूक झाले आहे. यावेळी त्यांच्यासोबत बंडू तोडसाम, मुज्जू पटेल, रितेश बोबडे, अमित पडलवार, अरविंद जाधव, ईशान गुप्ते, प्रदीप टोंबरे, बाळूभाऊ जाधव, रमेश झुर्वे, पोच्चारेड्डी जिधेवार, श्रीनिवास अण्णा, सुरेश आगीरकर, स्वामी मादेवार, जीवन मुद्दलवार, श्रीनिवास खांडेवार, प्रमोद आलुरवार, महेश श्रीपदवार, राकेश आपदवार, जितेंद्र आलुरवार आणि परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. नागरिकांनी व्यक्त केलेल्या समाधानामुळे या संकटात त्यांना कोणीतरी पाठी उभे असल्याचा विश्वास मिळाला आहे.
नमस्कार. माननीय कलेक्टर महोदय, माननीय मंत्री महोदय, आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझ्या मतदारसंघातील वाघाडी नदीच्या पात्रामधून आणि पैनगंगा नदीच्या सीमेवर, दोन्ही नदीच्या संगमावर आम्ही या बोटीने प्रवास करतोय. या नदीच्या दोन्ही तीरावर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मागच्या बारा चौदा तासापासून सातत्याने पाऊस असल्यामुळे या भयंकर असा पूर या ठिकाणी आलेला आहे आणि पुराच्या माध्यमातून जेवढेही नाले आहे ते संपूर्ण नाले डब मारलेले आहे आणि डब मारल्यामुळे संपूर्ण पाणी हे पूर्ण शेतामध्ये गेलेलं आहे. त्यामुळे शेतातलं संपूर्ण पीक उद्ध्वस्त झालेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे मान्य जिल्हाधिकारी महोदय, आपण आपल्या खालच्या प्रशासनाला, एस डी ओ असेल, तहसीलदार असेल, कृषी सहाय्यक असेल, तलाठी असेल किंवा गावातील तुमचे काही कोतवाल असेल, या व यासारख्या जेवढ्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून या चोवीस तासाच्या आत म्हणजे जवळपास दोन दिवसामध्ये या नदी तीरावरील आणि नाल्याच्या तीरावरील सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन, बांधावर जाऊन प्रत्यक्षपणे पाहणी करून त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा लाभ देण्यात यावा, अशी मला अशी आपणास माझी आग्रहाची विनंती आहे. आपण केलेला प्रत्यक्ष अहवाल या शासनापर्यंत पाठवावा ही आपल्याला या माध्यमातून विनंती आहे. मी प्रत्यक्षपणे या बोटीच्या माध्यमातून वाघाडी नदीच्या वाघाडी नदीमधून आम्ही प्रवास करत आहे आणि हा प्रवास करत करत आम्ही संपूर्ण शेतकऱ्याच्या शेत शेतामध्ये जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. अतिशय विदारक अशी परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये आमचा शेतकरी अतिशय हवादिल झालेला आहे. या शेतकऱ्याच्या पिकाला न्याय या शेतकऱ्याच्या पिकाला या शेतकऱ्याच्या पिकाला न्याय द्यायचा असेल, या शेतकऱ्याच्या पिकाची भरपाई करून द्यायची असेल, माझी विनंती आहे आपल्याला मोठ्या प्रमाणावर या शेतकऱ्यांना भरपाई करून द्यावं अशा प्रकारची आग्रहाची विनंती करतोय. धन्यवाद.